पत्रकारांचं दररोजचं जीवन सतत धावपळीचं आणि स्पर्धात्मक आहे. या स्पर्धेत पत्रकारांच्या आरोग्याची आपसुकच हेळसांड होते. या धकाधकीच्या जीवनात पत्रकार बांधवांसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि ए सी एस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत हृदयरोग तपासणी शिबिर भैया चौक एस एस हॉस्पिटल येथे सोमवारी पार पडले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, प्रदेश प्रवक्ते शिवसेनेच्या प्राध्यापिका ज्योतिताई वाघमारे, प्रदेश सरचिटणीस भाजपा महाराष्ट्र राज्याच्या वृषाली चालुक्य, दैनिक स्वराज्यचे संपादक राकेश टोळे आणि हॉस्पिटलचे डॉक्टर सिद्धांत गांधी, प्रमोद पवार, दीपक गायकवाड, राहुल कारीमुंगी उपस्थित होते. यावेळेस पत्रकार बांधवांनी सी पी आर कसे करावे याची ट्रेनिंग डॉक्टर सिद्धार्थ गांधी यांच्याकडून देण्यात आली. पत्रकारांनी स्वतःची काळजी घेण्याचा संदेश यावेळी देण्यात आला.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि ए सी एस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज सोलापूर जिल्ह्यातील पत्रकार आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी हृदय तपासणी कॅम्प ठेवलेला आहे. मुळात काय, कोरोनानंतर जग बदललेलं आहे. आपण आत्ता ऐकतोय की नऊ वर्षाचा असू दे, पंधरा वर्षाचा असू दे किंवा वीस वर्षाचा असू दे, अटॅक आला आणि तो त्याचं निधन झालं. पूर्वी असं नसायचं, ऐंशी नव्वद वर्षाच्या लोकांना अटॅक आला आणि ते गेलं असं ऐकायला मिळायचं. परंतु आता सर्रास म्हणजे वयाचं काय अटॅक येण्यासाठी काय राहिलेलं नाही आहे. आणि मुळात काय आहे की पत्रकार निसर्ग चक्राच्या विरोधात राहतात, म्हणजे रात्री उशिरा झोपतात, सकाळी उशिरा उठतात, व्यायामाचा अभाव असतो. त्यामुळे पस्तीशी नंतर पत्रकारांना बीपी, शुगर हे रोग चालू होतात. तर त्यामुळेच आज पत्रकारांसाठी हे शिबिर ठेवलेलं आहे. पत्रकारांनी त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतलेला आहे. मुळात काय आहे की भैया चौकामध्ये ए सी एस हॉस्पिटल आहे. चार कार्डिओलॉजिस्ट डॉक्टरांनी मिळून हे हॉस्पिटल काढले. चोवीस तास हे हॉस्पिटल सोलापूर शहर आणि जिल्ह्यासाठी चालू असणार आहे. आपण या आणि ह्या हॉस्पिटलचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी डॉक्टर सिद्धांत गांधी, ए सी एस हॉस्पिटलचे डायरेक्टर आहो आणि मागच्या चार महिन्यापासून ए सी एस हॉस्पिटलची सुरुवात झाल्यानंतर अ, केत साहेबांबरोबर माझे कॉन्टॅक्ट्स झाल्यानंतर आम्ही पत्रकार आणि पत्रकार बांधवांसाठी हृदयरोगाबद्दलचा कॅम्प आणि अवेअरनेसची जनजागृती व्हावी याच्यासाठीचं हे माध्यम या हिशोबाने आम्ही हा कॅम्प आयोजित केला. त्याच्यासाठी सर्वप्रथम मी केत सरांचे आणि त्यांच्या टीमचे मी आभार मानतो. अभिषेक आणि त्यांच्या सगळ्या टीम मेंबरनी मिळून हा प्रोग्रॅम आयोजित केला, त्याच्याबद्दल त्यांचा आभार मानतो. आणि आम्हाला एक अ, आमचा जो मेसेज आहे ए सी एस हॉस्पिटल सुरू करण्यामागचा, आमची जी कन्सेप्ट आहे हृदयरोगाबद्दलची जनजागृती करण्याबाबत, तो सी पी आर जे आपण म्हणतो की कार्डियक मसाज म्हणतो आपण, तो कसा दिला पाहिजे, काय दिला पाहिजे, याची पण आम्हाला जनजागृती करायची होती. तर हा याचं जे माध्यम होतं त्या माध्यमाला आम्हाला ते इंट्रोड्यूस करून दिलं, त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानतो. या आजच्या वर्क शॉप किंवा आपल्या ज्या कॅम्पमध्ये आपण काय करणार आहोत, तर ई सी जी करणार आहोत, टू डी इको करणार आहोत आणि शुगर बी पी या गोष्टी बाकीच्या करणार आहोत. ई सी जी आणि टू डी इको या माध्यमातून आपल्याला हृदय आणि हृदयरोगाबद्दलच्या ज्या बऱ्याचशा गोष्टींचं आकलन आपल्याला होईल. याबरोबर आम्ही डायरेक्टली वन टू वन प्रत्येक पेशंटबरोबर इंटरॅक्ट होऊन त्याची प्रोफाईल बनवून, त्याचे रिस्क प्रोफाईल बनवून त्याला कार्डियाक रिस्क असेसमेंट पण करणार आहोत की जेणेकरून तो त्याची ट्रीटमेंट तर घेईलच, पण भविष्यामध्ये अशा प्रकारचा कुठल्याही तो हृदयरोगाला किंवा कुठल्याही मेंदू रोगाला, किडनी रोगाला, कुठल्याच रोगाला तो बळी न पडला पाहिजे, याच्याही बद्दलचं आम्ही चर्चा आणि निवारण आणि त्याची रिस्क असेसमेंट या माध्यमातून करू.